श्री गुरुदेव दत्त म्हणतात, जर तुम्हाला आयुष्यात आनंदी राहायचे असेल तर तुमचे निर्णय तुमच्या परिस्थितीला बघून घ्या, दुनिया बघून नाही. कारण दुनिया फक्त निकाल, संगीत बघते आणि ईश्वर तुमचे प्रयत्न बघतो. मित्रांनो, दत्तगुरूंचे हे विचार आणि त्यांचे गूढ तत्वज्ञान, संगीत तुमच्यासमोर मांडण्यासाठी मी मनापासून खूप मेहनत घेतली आहे. हे विचार तुमचे आयुष्य बदलू शकतात. तुमचा एक साधा लाईक माझ्यासाठी आणि या सेवेसाठी खूप मोलाचा ठरेल. त्यामुळे माझ्या मेहनतीसाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कॉमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला अजिबात विसरू नका आणि अशाच आध्यात्मिक प्रवासासाठी चॅनलला सबस्क्राईब पण संगीत करून घ्या. श्री गुरुदेव दत्तांचे स्वरूप हे केवळ एक देवता म्हणून नाही, तर अवधूत म्हणून ओळखले जाते. अवधूत म्हणजे जो सर्व बंधनांच्या पलीकडे आहे. आजच्या काळात आपण सर्वजण एकाच गोष्टीने त्रस्त आहोत आणि ती म्हणजे चिंता आणि भविष्याची भीती. पण गुरुचरित्राचा सार समजून घेतला तर लक्षात येईल की आपण ज्या गोष्टींसाठी रात्रंदिवस रडतो त्या गोष्टी आपल्या कर्माच्या हिशोबाने आधीच ठरलेल्या असतात. दत्तगुरूंचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपदेश हा कर्मावर आणि ईश्वरी नियोजनावर विश्वास हाच आहे. आज आपण बघतो, माणूस देवाला प्रश्न विचारतो, देवा माझ्याच वाट्याला हे दुःख का? पण गुरुदेव सांगतात, दुःख हे शिक्षा नाही, तर ती एक प्रक्रिया आहे. जसं सोन्याला शुद्ध होण्यासाठी आगीतून जावं लागतं, तसंच आत्म्याला शुद्ध होण्यासाठी संकटातून जावं लागतं. ज्याच्या आयुष्यात जेवढा जास्त संघर्ष, समजून जावे की नियतीने त्याच्यासाठी यशाचे शिखरही तेवढेच उंच ठरवलेले आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का, समुद्र एवढा विशाल आणि शक्तिशाली का आहे? कारण त्याने हजारो नद्यांचा वेग स्वतःमध्ये सामावून घेतला आहे, तरीही तो शांत आहे. माणसानेही तसेच असावे. बाहेर कितीही गोंधळ असो, लोकांची कितीही टीका असो, मनातून शांत राहणे हीच खरी शक्ती आहे. आपल्या दुःखाचे मूळ कारण काय आहे? आपण परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करतो, पण स्वतःला बदलत नाही. गुरुदेव स्पष्ट सांगतात, तुझ्या हातात फक्त कर्म करणे आहे, फळ देणे हे माझे काम. जेव्हा तुम्ही देवाकडे काही मागता आणि ते मिळत नाही, तेव्हा निराश होऊ नका. याचा अर्थ असा आहे की देवाची तुमच्यासाठी काहीतरी वेगळी आणि मोठी योजना आहे. लहान मूल रडत असते की मला खेळायला चाकू पाहिजे, पण आई त्याला चाकू देत नाही. तिथे त्या मुलाला वाटते की आई वाईट आहे, पण आईला माहीत असते की चाकूने त्याचाच हात कापला जाईल. आपणही त्या लहान मुलासारखे आहोत आणि देव त्या आईसारखा. संगीत. अनेकदा आपण ज्या गोष्टीसाठी हपापलेले असतो ती गोष्ट आपल्या विनाशाला कारणीभूत ठरू शकते, म्हणून देव आपल्याला त्यापासून वाचवत असतो. यालाच ईश्वरी कृपा म्हणतात, पण आपण अज्ञानामुळे त्याला दुर्भाग्य समजतो.
आणखी एक सत्य जे पचवायला कठीण आहे पण अटळ आहे, ते म्हणजे प्रतीक्षा. संयम हा यशाचा पाया आहे. आजची पिढी प्रत्येक गोष्टीत घाई करते, पण निसर्गाचा नियम बघा. माळी झाडाला 100 घागरी पाणी घालू दे, पण फळ तेव्हाच येईल जेव्हा ऋतू येईल. त्याआधी फळ येणार नाही. तसेच तुमचे प्रयत्नही 100% असू द्या, पण तुमच्या कर्माचे फळ योग्य वेळ आल्यावरच मिळेल. जोपर्यंत ती वेळ येत नाही तोपर्यंत संयम ठेवा आणि ईश्वरावर श्रद्धा ठेवा. श्रद्धा आणि सबुरी हे दोन शब्द साईनाथांनी वापरले, जे दत्तांचेच रूप आहेत. श्रद्धेचा अर्थ आहे देवाला काय करायचे आहे ते माहीत आहे, आणि सबुरीचा अर्थ आहे देव ते योग्य वेळीच करेल. आपण म्हणतो की देव मला बघत नाही का, तो शांत का आहे? लक्षात ठेवा, जेव्हा शिक्षक परीक्षा घेत असतात तेव्हा ते शांत असतात. ते विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तरे देत नाहीत. जर तुमच्या आयुष्यात कठीण काळ चालू असेल आणि देव शांत असेल तर समजा तुमची परीक्षा संगीत चालू आहे. तो बघतोय की संकटात हा कोलमडून पडतोय की माझ्यावर विश्वास ठेवून उभा राहतोय. जो या परीक्षेत पास संगीत होतो त्यालाच गुरुदेव जवळ करतात. मुर्द्याला खांदा देणे सोपे आहे, पण जिवंत माणसाला संकटाच्या वेळी आधार देणे हे त्याहून मोठे पुण्य आहे. दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी व्हा, तुमचे दुःख आपोआप हलके होईल. आयुष्यात बदल घडवायचा असेल तर तक्रार करणे सोडा. माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही असे म्हणण्यापेक्षा जे आहे त्याचा मी सर्वोत्तम वापर तसा करेन संगीत याचा विचार करा. सूर्य कधीही तक्रार करत नाही की
ढग आडवे आले आहेत, तो फक्त तळपत राहतो आणि त्याची हीच सातत्य ढगांना हटवायला भाग पाडते. तुमचे प्रयत्नही सूर्यासारखे असावेत. जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता तेव्हा तुमच्यात एक नवीन ऊर्जा येते. तुम्हाला समजते की हे जग, ही नाती, हे सर्व क्षणभंगूर आहे. सत्य फक्त एकच आहे, तुमचे कर्म आणि तुमची भक्ती. पण मग तरीही मानवी मन संशयखोर असते. आपल्याला पुरावा लागतो. आपल्याला वाटते की आपण जे ठरवू तसेच घडले पाहिजे. आपण निसर्गाच्या नियमात हस्तक्षेप करू पाहतो. पण जेव्हा माणूस देवाची योजना नाकारून स्वतःची मनमानी करू लागतो तेव्हा काय घडते हे समजवण्यासाठी एका शेतकऱ्याची ही अत्यंत मार्मिक कथा खूप काही सांगून जाते. एका गावात एक कष्टाळू शेतकरी राहायचा. तो देवाला खूप मानायचा, पण त्याला नेहमी एक तक्रार असायची. त्याला वाटायचे की देवाला शेतीबद्दल काहीच समजत नाही. कधी खूप पाऊस पडतो, कधी अगदीच दुष्काळ, तर कधी पीक हातात आल्यावर गारपीट होते. एक दिवस तो रागाच्या भरात देवाला म्हणाला, देवा, तू हे जग चालवत असशील, पण तुला शेतीमधलं काही कळत नाही. तू अवेळी पाऊस पाडून आमचं नुकसान करतोस. एक काम कर, यावर्षी फक्त एक वर्षासाठी निसर्गाचा ताबा माझ्या हातात दे. जसं मी म्हणेन तसंच हवामान बदलू दे. मग बघ मी कशी धान्याची कोठारं भरून दाखवतो. देवाने स्मित हास्य केले आणि म्हटले, ठीक आहे, या वर्षासाठी जशी तुझी इच्छा असेल तसेच हवामान असेल. शेतकरी खूप खुश झाला. त्याने गव्हाची पेरणी केली.
जेव्हा त्याला वाटले ऊन पाहिजे, त्याने ऊन पाडले. जेव्हा वाटले पाणी पाहिजे, तेव्हा पाऊस पाडला. त्याने वाऱ्याला सुद्धा वेगाने वाहू दिले नाही, जेणेकरून पिकाचे नुकसान होणार नाही. त्याने ऊन, गारपीट, वादळ यापैकी काहीच येऊ दिले नाही. सर्व काही त्याच्या मनासारखे झाले. शेतात पीक जोमाने वाढले. गव्हाची रोपे हिरवीगार आणि उंच झाली होती. शेतकऱ्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. तो मनातल्या मनात देवाला हसून म्हणाला, बघा, याला म्हणतात नियोजन. आता बघूया पिठाचे उत्पादन कसे विक्रमी येते ते. कापणीची वेळ आली. शेतकरी मोठ्या अभिमानाने विळा घेऊन शेतात गेला. त्याने पहिली पेंढी कापली, पण जेव्हा त्याने गव्हाच्या उंब्या, इयर ऑफ वीट हातात घेतल्या, तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या उंब्या आतून रिकाम्या होत्या. त्यात गव्हाचा एकही दाणा भरला नव्हता, फक्त भुसा होता. त्याने दुसरी पेंढी कापली, तिसरी कापली, सर्व रोपे आतून पोकळ होती. तो हताश होऊन जमिनीवर बसला आणि रडत म्हणाला, देवा, हे काय झाले? मी तर सर्व काही योग्य केले होते. पाणी, ऊन, खत सर्व वेळेवर दिले. कोणत्याही संकटाची झळ लागू दिली नाही. तरीही पीक वाया का गेले? तेव्हा आकाशातून एक गंभीर आणि शांत वाणी उमटली. हे मानवा, हे तर होणारच होते, कारण तू रोपांना संघर्ष करूच दिलास नाहीस. तू त्यांना उन्हात तापू the less नाहीस, जोराच्या वाऱ्याशी लढू दिलेच नाहीस. तुला माहीत आहे का, जेव्हा जोराचा वारा सुटतो तेव्हा ती रोपे स्वतःला वाचवण्यासाठी आपली मुळे जमिनीत अजून खोलवर रुजवतात. जेव्हा ऊन पडते तेव्हा ती जगण्यासाठी स्वतःमधली सुप्त ऊर्जा जागृत करतात. या संघर्षातूनच त्या दाण्यांमध्ये सत्व निर्माण होते. देव पुढे म्हणाले, तू त्यांना फक्त सुविधा दिलीस, आव्हान दिले नाहीस. म्हणून ती रोपे बाहेरून तरी टवटवीत वाढली, पण आतून मात्र पोकळ राहिली. सोन्यालाही चमकण्यासाठी घणाचे घाव सोसावे लागतात आणि आगीत जळावे लागते. तसेच आयुष्यात संकटे आल्याशिवाय माणसाचे व्यक्तिमत्व घडत नाही. संघर्षच माणसाला आतून मजबूत बनवतो. शेतकऱ्याला आपली चूक समजली होती. त्याने देवाची क्षमा मागितली. मित्रांनो, हा नियम फक्त शेतीला नाही, तर आपल्या आयुष्यालाही लागू होतो. जर तुमच्या आयुष्यात संकटे येत असतील, तर समजा देव तुमची मुळे खोलवर रुजवत आहे. तो तुम्हाला भविष्यासाठी तयार करत आहे. ज्याने संघर्षाचा सामना केला नाही, तो आयुष्याच्या लढाईत कधीच जिंकू शकत नाही. म्हणून जेव्हा संकट येईल तेव्हा रडू नका, तर छाती ठोकून त्याला सामोरे जा आणि म्हणा, मी तयार आहे, कारण माझा माझ्या ईश्वरावर आणि कर्मावर विश्वास आहे. कर्माचा नियम आपण समजलो, देवाची योजनाही समजली, पण बाहेरच्या संकटांशी लढणे सोपे आहे. तरीही माणूस दुःखी का आहे? कारण त्याचा खरा शत्रू बाहेर नाही, तर त्याच्या आतच लपलेला आहे. तो शत्रू कोण आहे जो तुम्हाला क्षणाक्षणाला
जाळतोय? आणि समाज तुमच्या चांगल्या कामात कसा अडथळा आणतो सांभाळून राहा, कारण पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत की मन आणि अहंकाराचा खेळ कसा चालतो आणि यातून सुटका कशी करून घ्यायची ते. एक रहस्य जे फक्त गुरुचरित्रात लपले आहे ते आपण उलगडणार आहोत.
माणसाच्या आयुष्यातील सर्वात मोठी शोकांतिका ही आहे की तो आयुष्यभर बाहेरच्या जगाशी लढत राहतो, पण ज्याच्याशी खरी लढाई करायची आहे तो शत्रू त्याच्या आतच लपलेला असतो आणि तो शत्रू म्हणजे त्याचे स्वतःचे मन आणि अहंकार. गुरुदेव दत्त स्पष्ट करतात की या जगात तुमचे कोणीही वाईट करू शकत नाही, जोपर्यंत तुमचे स्वतःचे मन तुम्हाला कमकुवत बनवत नाही. तुम्हाला माहीत आहे का, मन हे आंधळे असते. मनाला भविष्याचे ज्ञान नसते, त्याला फक्त सध्याचे सुख हवे असते. विचार करा, एका रथाला 5 घोडे जोडलेले आहेत, पण त्या रथाचा सारथी झोपलेला असेल तर ते घोडे रथाला कुठेही घेऊन जातील आणि शेवटी खड्ड्यात पाडतील. आपले शरीर हा रथ आहे, आपली इंद्रिय हे घोडे आहेत, मन हे लगाम आहे आणि आपली बुद्धी हा सारथी आहे. आजच्या काळात समस्या ही झाली आहे की बुद्धी जी मालक असायला हवी होती ती गुलाम झाली आहे आणि मन जे सेवक असायला हवे होते ते मालक झाले आहे. जेव्हा मन सांगते की आज काम नको करूया, आज आराम करूया, तेव्हा बुद्धीने त्याला आदेश दिला पाहिजे की नाही, आजचे काम आजच झाले पाहिजे. पण आपण मनाचे ऐकतो आणि तिथेच आपल्या अधोगतीची सुरुवात होते. गुरुदेव सांगतात, मनाला रिकामे ठेवू नका, कारण रिकामे मन हे सैतानाचे घर असते. जेव्हा तुम्ही रिकामे असता तेव्हाच तुम्हाला भूतकाळातील दुःख आणि भविष्यकाळाची चिंता सतावत असते. जे लोक सतत कार्यरत असतात, ईश्वराच्या नामात दंग असतात, त्यांना डिप्रेशन किंवा नैराश्य कधीच येत नाही. मनाचा एक नियम आहे, त्याला एका वेळी एकच विचार करता येतो. जर तुम्ही त्यात श्री गुरुदेव दत्त हे नाम भरले तर तिथे चिंतेसाठी जागाच उरणार नाही. आता वळूयात दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे, जो आजच्या समाजाचा आरसा आहे, तो म्हणजे निंदा आणि टीका. तुम्ही कितीही चांगले काम करा, लोक तुमच्या चुका शोधणारच. अगदी स्वतः भगवंत जेव्हा अवतार घेऊन पृथ्वीवर आले तेव्हा लोकांनी त्यांनाही सोडले नाही, तर तुम्ही आणि आम्ही कोण आहोत? पण इथे दत्तगुरूंचे एक अद्भुत गुपित आहे. ते म्हणतात, निंदा करणाऱ्या व्यक्तीचा कधीही राग करू नका, उलट त्याचे आभार माना. का? कारण निंदा करणारा व्यक्ती फुकटात तुमचे कपडे धुण्याचे काम करत असतो. संतांनी म्हटले आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. जेव्हा कोणी तुमची निंदा करतो, तुमच्या पाठीमागे तुमचे वाईट बोलतो, तेव्हा आध्यात्मिक गणितानुसार तो तुमची सर्व पापे स्वतःच्या माथी घेत असतो आणि त्याचे पुण्य तुम्हाला देत असतो. त्यामुळे जर कोणी तुमची बदनामी करत असेल तर खुश व्हा, कारण तुमची प्रगती होत आहे आणि तुमचा रस्ता साफ होत आहे. ज्या समाजात आपण राहतो तिथे दोन प्रकारचे लोक असतात. एक, जे तोंडावर कडू बोलतात पण मनात निर्मळ असतात, आणि दुसरे, जे तोंडावर साखरेसारखे गोड बोलतात पण पाठीत खंजीर खुपसतात. गुरुचरित्र आपल्याला शिकवते की सत्य बोलणारा माणूस कडू असू शकतो, पण तो विश्वासघातकी नसतो. याउलट जो माणूस तुमच्या प्रत्येक गोष्टीला होला हो करतो, तुमची खोटी स्तुती करतो, त्याच्यापासून सावध राहा. तो त्या गोड विषासारखा आहे जो हळूहळू तुम्हाला मारतो. खऱ्या मित्राची ओळख हीच आहे की जो तुमची चूक तुमच्या तोंडावर सांगण्याची हिंमत ठेवतो आणि जगासमोर तुमची इज्जत झाकतो. पण दुर्दैवाने आपल्याला आपली चूक सांगणारी माणसं आवडत नाहीत आणि आपली स्तुती करणारे स्वार्थी लोक आपण जवळ करतो. दुसरे एक सत्य स्वीकारा, अकेलापण म्हणजे लोनलीनेस.
आजकाल तरुणांना एकटे राहण्याची भीती वाटते, पण गुरुदेव सांगतात, एकटेपण हा शाप नाही, तर तो एक वरदान आहे. जेव्हा तुम्ही गर्दीत असता तेव्हा तुम्ही जगाचे ऐकता, पण जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा तुम्ही स्वतःचे आणि ईश्वराचे ऐकता. सिंह नेहमी एकटा चालतो, मेंढ्यांचे कळप असतात. जर देवाने तुम्हाला एकटे पाडले असेल, काही मित्र दुरावले असतील, तर समजा की देव तुम्हाला स्वतःच्या जवळ घेऊ इच्छितो. हा काळ स्वतःला घडवण्याचा आहे, रडण्याचा नाही. आणि लक्षात ठेवा, कर्माचा नियम कोणासाठीही बदलत नाही. हे जग ध्वनी म्हणजे एकोसारखं आहे. तुम्ही डोंगरासमोर उभे राहून प्रेम ओरडलात तर
प्रेमाचा आवाज परत येईल आणि जर शिव्या दिल्यात तर शिव्याच परत येतील. तसेच तुम्ही कोणाचे चांगले केले असेल तर ते कोणत्या ना कोणत्या रूपात व्याजासकट तुमच्याकडे परत येईल. आणि जर तुम्ही कोणाचे मन दुखावले असेल, कोणाचे पैसे बुडवले असतील किंवा कोणाचा विश्वासघात केला असेल तर तयार रहा, निसर्ग त्याचा हिशोब नक्की करेल. अनेकदा आपण बघतो की वाईट काम करणारे लोक मजेत असतात आणि चांगले लोक दुःखात असतात. आपल्याला वाटतं की देवाच्या घरी अंधेर आहे, पण तसे नसते. ज्यांचे पाप वाढले आहे त्यांना देव थोडी दोरी लांब सोडतो, जेणेकरून त्यांना वाटावे की आपणच राजे आहोत. पण जेव्हा ती दोरी खेचली जाते तेव्हा त्यांना सावरून राहायलाही वेळ मिळत नाही. या जगात सर्वात मोठा अडथळा जर काही असेल तर तो आहे अहंकार, इगो. मी कोणीतरी आहे, हे पद माझे आहे, माझ्यामुळेच हे घर चालले आहे. हा मीपणाच माणसाच्या विनाशाचे कारण आहे. रावण, कंस, दुर्योधन यांच्याकडे काय कमी होते? धन, शक्ती, बुद्धी सर्व काही होते, पण फक्त एका अहंकारामुळे त्यांचा सर्वनाश झाला. अहंकार हा त्या फुग्यासारखा आहे जो बाहेरून खूप मोठा दिसतो, पण एक छोटीशी सुई म्हणजे सत्य त्याला फोडण्यासाठी पुरेशी असते. आपल्या शरीरातच अहंकाराचा आणि नम्रतेचा एक अद्भुत धडा लपलेला आहे, जो आपण रोज अनुभवतो पण कधी लक्षात घेत नाही. यासाठी एक प्राचीन दृष्टांत आहे जो तुमचे डोळे उघडेल. एकदा शरीरातील दातांना स्वतःच्या शक्तीचा खूप गर्व झाला. ते आपल्या शेजारी राहणाऱ्या जिभेला हिणवून म्हणाले, ए जिभे, तू किती कमकुवत आणि मऊ आहेस. तुझा काहीच आकार नाही, तुला हाड नाही, तू दिवसरात्र आमच्या पिंजऱ्यात बंद असतेस. आम्ही 32 जण आहोत. आम्ही ठरवले तर तुला एका क्षणात चावून तुके तुकडे करू शकतो. बघ आम्ही किती आणि मजबूत आहोत. जीभ शांत होती. तिने अत्यंत नम्रतेने उत्तर दिले, दादा, तुम्ही मोठे आहात, तुम्ही मजबूत आहात, हे मान्य आहे. पण विसरू नका, ताकद कडकपणात नसते, तर ताकद लवचिकपणात असते. माझी नम्रता हीच माझी शक्ती आहे. दातांना या उत्तराचा राग आला. ते म्हणाले, तुझे हे तत्वज्ञान तुझ्याकडेच ठेव. या जगात जो दिसतो तोच टिकतो. तू आमची बरोबरी करूच शकत नाहीस. काळाचे चक्र फिरले, माणसाचे वय वाढू लागले, म्हातारपण आले, एक एक करून दात हालू लागले. जो दात सर्वात जास्त होता तो सर्वात आधी पडला. वेदना सहन करत एकेकाळी गर्वाने ताठरलेले ते 32 दात म्हातारपणी कोलमडून पडले. तोंडात एकही दात उरला नाही. तोंड पोकळ झाले, पण ती मऊ हाड नसलेली जीभ ती अजूनही तिथेच होती. अगदी जन्मापासून ते मृत्यूपर्यंत ती जीभ त्या माणसाची साथ देत होती. तिने कधीच जागा सोडली नाही. जेव्हा शेवटच्या श्वासाला त्या माणसाने पाणी मागितले तेव्हा ते पाणी घशाखाली उतरवायला त्या मजबूत दातांची नाही, तर त्या नम्र जिभेचीच गरज लागली.
गुरुदेव दत्तांनी यातून जगाला एक महान सत्य सांगितले आहे. जे झाड वादळात ताठ राहते ते मुळासकट उखडून पडते, पण जे गवत वादळ बघून नम्रतेने खाली वाकते ते वादळ गेल्यानंतर पुन्हा टवलाने उभे राहते. अहंकार तुम्हाला ताठ बनवतो आणि तोडतो. नम्रता तुम्हाला वाकायला शिकवते आणि जगायला शिकवते. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही कोणापेक्षा श्रेष्ठ आहात, तर आठवण ठेवा, स्मशानात तुमच्यासारख्या लाखो श्रेष्ठ लोकांची राख पडलेली आहे. आज जे तुमचे आहे ते उद्या दुसऱ्याचे असेल. ही खुर्ची, हा बंगला आहे, नाव, सर्व काही भाड्याचे आहे. मालकी हक्क फक्त त्यावरचा आहे. ज्या दिवशी तुम्ही हा मीपणा सोडाल, त्या दिवशी तुम्हाला समजेल की जग किती सुंदर आहे. वाद घालून जिंकण्यापेक्षा मौन राहून जिंकणे कधीही श्रेष्ठ, कारण शब्द कधीकधी अशा जखमा करतात ज्या कोणत्याही औषधाने भरत नाहीत. आणि इथेच येतो तिसरा आणि अंतिम टप्पा. आपण कर्म समजून घेतले, आपण अहंकार आणि मनाचा खेळ समजून घेतला, पण तरीही माणसाच्या मनात दोन शक्तींचे युद्ध सतत चालू असते. एक शक्ती त्याला देवाकडे खेचते आणि दुसरी शक्ती त्याला पापाकडे खेचते. तुम्ही म्हणाल, मला चांगले वागायचे आहे, पण माझा राग मला वागू देत नाही. मला शांत राहायचे आहे, पण लोभ मला स्वस्थ बसू देत नाही. हे युद्ध कसे जिंकायचे? आपल्या आत चाललेल्या या दोन लांडग्यांच्या लढाईत कोण जिंकणार? याचे उत्तर आहे एका अशा रहस्यमय कथेत, जी ऐकल्यानंतर तुमचे आयुष्य पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून जाईल. ती कथा आणि आयुष्याचा अंतिम निष्कर्ष, ज्यामुळे तुम्हाला खरा मोक्ष आणि शांती मिळेल.
पाहूया पुढील आणि शेवटच्या भागात. कर्म आणि अहंकाराच्या पलीकडे एक असे युद्ध आहे जे प्रत्येक श्वासागणिक आपल्या आत चालू असते. हे युद्ध कुरुक्षेत्रावर नाही, तर तुमच्या मनाच्या रणांगणात लढले जात आहे. गुरुदेव दत्त याला वृत्तींचा संघर्ष म्हणतात. तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का की एकाच वेळी आपल्याला खूप शांत, सात्विक आणि प्रेमळ वाटावे आणि त्याच वेळी अचानक मनात कोणाबद्दल तरी तीव्र राग, मत्सर किंवा वासना निर्माण व्हावी? हे का घडते? कारण माणूस हा पशु आणि शिव यांच्यामधील दुवा आहे. जर तो खाली पडला तर जनावर होतो आणि वर चढला तर देव होतो. या आंतरिक संघर्षात जगण्यासाठी गुरुदेवांनी काही अत्यंत महत्त्वाचे नियम सांगितले आहेत, जे सोन्यासारखे मोलाचे. पहिला नियम, क्षमा आणि विस्मरण, अर्थात फॉरगिव्ह अँड फॉरगेट. जगात सर्वात ताकदवान माणूस तो नाही जो बदला घेतो, तर तो आहे जो माफ करण्याची हिंमत ठेवतो. गुरुदेव सांगतात, माफ वारंवार करा, पण विश्वास फक्त एकदाच ठेवा. जर कोणी तुमचा विश्वासघात केला असेल तर त्याला शिक्षा देणे तुमचे काम नाही, ते काळाचे काम आहे. तुम्ही फक्त त्याला माफ करा आणि पुढे चला. कारण मनात राग धरून ठेवणे म्हणजे स्वतःच्या हातात जळणारा कोळसा पकडून ठेवण्यासारखे आहे. दुसऱ्याला जाळण्याआधी तो तुमचा स्वतःचा हात जाळतो. रागाच्या भरात घेतलेला कोणताही निर्णय वादळ थांबल्यावर फक्त पश्चाताप देतो. त्यामुळे जेव्हा राग येईल तेव्हा निर्णय घेणे टाळा आणि जेव्हा खूप आनंद होईल तेव्हा वचन देणे टाळा.
दुसरा नियम, सेवा आणि दान. दत्त संप्रदायात अन्नदानाला सर्वोच्च महत्त्व आहे. गुरुचरित्र सांगते की ज्याच्या घरी आलेला अतिथी किंवा भिक्षुक जेवल्याशिवाय परत जात नाही, त्याच्या घरी साक्षात अन्नपूर्णा वास करते. तुम्ही मंदिरात सोनं किती अर्पण करता याने देवाला फरक पडत नाही, पण तुम्ही एखाद्या भुकेल्या जीवाची भूक भागवता का हे तो नक्की बघतो. लक्षात ठेवा, अन्न आणि पाणी आणि हेच असे दान आहे जे घेणारा तृप्त होऊन म्हणतो, बस झाले, अजून नको. बाकी धन, कपडे, वस्तू कितीही दिल्या तरी माणसाचे समाधान होत नाही. म्हणून जेव्हा जमेल तेव्हा अन्नदान करा. हाताने केलेले दान आणि मुखाने घेतलेले नाम कधीच वाया जात नाही. तिसरा नियम, नात्यांचे सत्य. या जगात सर्व नाती देवाणघेवाणीवर आधारित आहेत. फक्त आई-वडिलांचे प्रेम हे निस्वार्थ आहे. आजकाल लोक शांती शोधण्यासाठी तीर्थयात्रेला जातात, हिमालयात जातात, पण गुरुदेव विचारतात, जर तुझे वृद्ध आईवडील घरात रडत असतील तर तुला काशी किंवा रामेश्वराच्या यात्रेत देव कसा भेटेल? तुमचे पहिले तीर्थ तुमच्या घरात आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव. ज्याने आपल्या आईवडिलांची सेवा केली त्याला देवाला शोधायची गरज पडत नाही. देव त्याला शोधत त्याच्या घरी येतो. पुंडलिकाची भक्ती बघून विठ्ठल विटेवर उभा राहिला, हे याचेच ज्वलंत उदाहरण आहे. चौथा नियम, वाणीचा संयम. पाणी मर्यादा सोडली की गाव बुडतं आणि वाणीने मर्यादा सोडली की संसार बुडतो. माणसाचे पतन त्याच्या जिभेमुळेच होते, मग ते खाण्यातला असंतुलन असो किंवा बोलण्यातला कडवटपणा. शब्द हे बाणासारखे असतात, एकदा सुटले की परत घेता येत नाहीत. द्रौपदीच्या एका वाक्याने महाभारत घडले. त्यामुळे बोलताना तोल सांभाळा. जिथे तुमची किंमत नाही तिथे मौन राहणे हे सोन्यापेक्षा मौल्यवान आहे. पण ह्या सर्व चांगल्या गोष्टी माहीत असूनही आपण त्या आचरणात का आणू शकत नाही? आपण ठरवतो की आजपासून मी रागवणार नाही, आजपासून मी चांगले वागेन, पण पुन्हा आपण त्याच चुका करतो. असे का? याचे उत्तर देण्यासाठी गुरुदेव एक प्राचीन आणि रहस्यमय उदाहरण देतात, जे मानवी स्वभावाचे अंतिम सत्य उलगडते. एका शिष्याने आपल्या गुरूंना अत्यंत व्याकुळ होऊन विचारले, गुरुदेव, मला खूप भीती वाटते. माझ्या आत सतत एक लढाई चालू असते. कधी मला वाटते की मी खूप चांगला आहे, दयाळू आहे, पण कधीकधी माझ्या आतून इतके वाईट विचार येतात, इतका राग आणि मत्सर येतो की मला माझीच भीती वाटते. हे दोन विरोधी स्वभाव माझ्या आत कसे असू शकतात? मी नक्की कोण आहे, चांगला की वाईट? गुरुदेव शांतपणे हसले. त्यांनी शिष्याच्या डोळ्यात बघून सांगितले, बेटा, ही लढाई फक्त तुझी नाही, ही प्रत्येक माणसाची कहाणी आहे. तुझ्या आत दोन लांडगे म्हणजे वुल्फ लढत आहेत. शिष्य आश्चर्यचकित झाला. दोन लांडगे? गुरुदेव म्हणाले, हो, त्यातला पहिला लांडगा हा अंधाराचा प्रतीक आहे. तो म्हणजे तुझा राग, तुझा अहंकार, तुझा लोभ, तुझा द्वेष,
तुझी वासना आणि तुझी असत्य बोलण्याची सवय.
तो क्रूर आहे, त्याला फक्त नाश करायचा आहे. तो तुला सतत खाली खेचतो, तुला अस्वस्थ करतो. गुरुदेव पुढे म्हणाले, आणि दुसरा लांडगा तो प्रकाशाचं प्रतीक आहे. तो म्हणजे तुझे प्रेम, तुझी शांती, तुझी दया, तुझी विनम्रता, तुझे सत्य आणि तुझी श्रद्धा. तो शांत आहे. तो तुला देवासोबत जोडून ठेवतो. शिष्याने थरथरत्या आवाजात विचारले, गुरुदेव, हे युद्ध तर भयानक आहे, पण मला सांगा, या युद्धात शेवटी कोणता लांडगा जिंकतो, चांगला की वाईट? गुरुदेव क्षणभर थांबले. वातावरणात एक गूढ शांतता पसरली आणि मग त्यांनी जे उत्तर दिले त्यातच जीवनाचे संपूर्ण सार सामावलेले होते. गुरुदेव म्हणाले, बेटा, जिंकतो तोच लांडगा ज्याला तू खाऊ घालतोस. शिष्याला साक्षात्कार झाला. गुरुदेव समजावत म्हणाले, तुझे लक्ष म्हणजे अटेन्शन हेच त्यांचे अन्न आहे. जर तू दिवसभर लोकांची निंदा करशील, रागाचा विचार करशील, बदला घेण्याचा विचार करशील, तर तू त्या वाईट लांडग्याला अन्न देत आहेस. तो रोज अजून ताकदवान होईल आणि एक दिवस तुझा पूर्ण ताबा घेईल. मग तू चाहूनही चांगले वागू शकणार नाहीस. पण जर तू तुझे लक्ष नामस्मरणात ठेवले, दुसऱ्यांना मदत करण्यात घालवले, सत्संग ऐकण्यात घालवले आणि क्षमा करण्यात घालवले, तर तू त्या चांगल्या लांडग्याला अन्न देत आहेस. मग वाईट विचार कितीही आले तरी ते उपाशी मरतील, कारण त्यांना तुझा आधार मिळणार नाही. मित्रांनो, हेच जीवनाचे अंतिम सत्य. साधना म्हणजे दुसरे तिसरे काहीही नसून आपल्या आतल्या त्या चांगल्या वृत्तीला, त्या दैवी तत्वाला रोज थोडे थोडे अन्न देणे आहे. तुमची संगत, तुमचे विचार आणि तुमचे कर्म ठरवतात की तुम्ही कोणाला ताकदवान बनवत आहात. राग येण्यापूर्वी दया निवडा, लोभ करण्यापूर्वी उदारता निवडा. जेव्हा तुमच्या मनाला ह्या बाहेरच्या गोंगाटापासून आराम मिळतो, तेव्हाच ते निर्मळ होते आणि निर्मळ मनातच दत्तगुरूंचेच वास्तव्य असते. संघर्ष बाहेर नाहीच, संघर्ष आत आहे. आणि जी व्यक्ती स्वतःच्या मनावर विजय मिळवते ती जगावर राज्य करते. लक्षात ठेवा, पहाडाची उंची तुम्हाला चढण्यापासून रोखत नाही, तर तुमच्या बुटात घुसलेला छोटासा खडा तुम्हाला चालण्यापासून रोखतो. तो खडा म्हणजे तुमचे दोष आहेत. त्यांना काढून टाका, तुमचा प्रवास सुखकर होईल. आज आपण दत्तगुरूंच्या वाणीतून हे तीन अद्भुत मंत्र शिकलो: कर्मावर विश्वास, अहंकाराचा त्याग आणि आतल्या चांगल्या वृत्तीचे पोषण. हे विचार फक्त ऐकू नका, तर ते जगण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, श्री गुरुदेव दत्तांचे हे अनमोल विचार तुम्हाला कसे वाटले? ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेली का? कमेंट करून मला नक्की सांगा.
तुमचे दोन शब्द मला अशीच सेवा करण्यासाठी प्रेरणा देतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण किंवा श्री गुरुदेव दत्त नक्कीच लिहा. अशाच ज्ञानपूर्ण कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली काळजी घ्या, आनंदी रहा. धन्यवाद. शुभम भव.